नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे सरस्वती गुरुकुल चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त अजून एक भाषण बघणार आहोत आणि हे भाषण असणार आहे फक्त 10 ओळींचं. अत्यंत सोपं आणि सुटसुटीत असं हे भाषण आहे. याची तयारी तुम्ही नक्कीच करा. तुमचं भाषण सर्वांपेक्षा नक्कीच वेगळं ठरेल. तर पाहूयात, सुरुवात करूया एका चारोळीने. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. आता यानंतर पहिलं वाक्य आहे, सर्वांना माझा नमस्कार. दुसरं वाक्य, माझे नाव संजय आहे. तुमचं जे नाव असेल ते या ठिकाणी तुम्हाला म्हणायचं आहे. तिसरं वाक्य आहे, यावर्षी 15 ऑगस्ट रोजी आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत. चौथं वाक्य आहे, आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. पाचवं वाक्य आहे, भारत स्वतंत्र करण्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करूया. सहावं वाक्य आहे, हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. सातवं वाक्य आहे, या दिवशी आपण ध्वजाला सलामी देतो. राष्ट्रगीत म्हणतो.
विविध शालेय उपक्रम राबवतो. आठवं वाक्य आहे, मला माझ्या देशाचा अभिमान आहे. नववं वाक्य आहे, आपण सर्वांनी मिळून देशाला जगातील एक महान देश बनविण्याचा संकल्प करूया. आता शेवटचं वाक्य आहे, याबरोबरच मी माझे भाषण संपवतो. सर्वांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.